आदरणीय मनोजदा बोलणार आहेत मराठा समाजाचा बुलंद आवाज संघर्ष युद्धा आदरणीय दादा जरांगे पाटील हे या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील आपल्या स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या अभिवादन करतो याच्यानंतर राजे बोलणारे एकाना सुद्धा जागा सोडायची नाही कारण त्यांनी उलट केलं तर ते, ते म्हणले आधी राजे बोलणार आणि मग मी बोलणार बाबा मी राजगादीचा सन्मान करतो ना मी आधी कसं बोलणार नंतर कसं बोलणार राजेच मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार आहे अपेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं मी हटणार नाही हो तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी मागे सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोतळ्यात पहिल्या बसलो आम्ही अरलोयच खेचा आहे तुमच्यात आमचं राहिलं बाजूला अवघड काच काय इकडे अण्णा तर बोलता बोलता म्हणले तो मला जे ट्रोल करत होते तेच मला करते पण अण्णा मला जे ट्रोल करत होते ना त्यांच्या आईला घोडे लवित होतो मी काचा मी मोजी फ्रीजेत नसतो आणि मी काही समजित बी नाही आणला मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो तर्मी तर्मी किती जागीरदाराचा असू असतो सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी लिहिली याच्यात की तुम्ही नाव घेत नाहीत मी काय जण म्हणले काय जण म्हणले लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी लढत होय का घेता कसल्या आणि कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा अति सुरेश दस अन्नाज एकटा काफी आहे ना सगळ्याला पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर ब्यासरमाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायच मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काही असल तर ते नंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले की नाही संदीप भैया बोलले प्रत्ये विजय पंडित आज काही राजा येत ना पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय खासदार बोलले मग पक्षाच असू द्या मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना राहायचं शिका जोपर्यंत आपल्या बाजूने बोलते तोरा आपण त्याच्या बाजूने आपल्या सोडण पक्षाचा ओढायला लागलं ते ढकलू समाजाच्या बाजूला बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभारायचं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते इथे काल दगदा बाजू ठरे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय घ्या पाहत बरं का मग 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 थोबार सुटलं कोणकडे सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे नाही रे पवार साहेब आणि मग का पाठ नाही का काय का ते का नाव हो। बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक होत माग सरकारणार नाही सरकारच तुमचं माग कुठं सरकार <laughs> सरकार तुमचं सगळं पुढे तुमचं ते आता नवीन एस पी आलं ते तर कसं लोकल धरते म्हणून बरं आहे टड धरून वडील कसा कसा आणत आहे सगळे इकडे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे पण इथे विरोधीचे पण इथे राजे साक्षील हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा लय मोठे हो का तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे जा त्यांना म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहेत ते पुऱ्यामध्ये टाका टेन्शनच मिटलं राह कशाला मोर्चा काढायची मोर्चात कशाला काढायचे विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या भीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळे अटक करा त्यांच्या मागचे काय म्हणते का ती ती धरा हाकी नसली ती धरा कोण खरा असंख्य धरा आणि जाऊ दे साडेसाती अगदाची मधी आम्ही पठ्ठे तुमच्या मागे तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही संतोष भायच्या त्या लेखीच्या चेहऱ्या कर बघा इथं तो भाषण ठोकायला नाही आलो आपण त्या लेकराला दारात बाप दिसत नाही ते लेकरांनी छत्र हरवलंय ले। तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीहून कुणी फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला तुमचे आमचे भाषण होत राहतील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा लागल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचा पसरला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू माग सरकायचा नाही कोणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला गे उत्तर दाशला तसं जात इथून सुट्टी नाही आता जशाला तस आता जशाला तस हे किती दिवस धरतेत बघू पकडी देत का नाहीत बघू अरे आपण मराठेत मराठे पाणीच पाजायचं यांना सोडायचं नाही आता यांना आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलवतो ना करीत असतो तुम्हाला माहिती आहे मग आपला काच का कस का आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यात मुख्यमंत्र्याकडचा जा त्यांना सांगा उचलून टाका कोण कोण येत ना हे धरा हे सापडण्यात आल्या मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर सवाल जर नाही धरलं मी कचाकच घोडे देऊन बरं का तुमच्या पायाला हात लावून सांगतो ये एकरांचा तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासरे नाहीत आमचे आमचं लेकरू गेलं आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू गुसले त्या लेकरांचा तोंड सुद्धा बघू वाटत कोणताही मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठ राखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खांबेरो उभारायचे उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावध राहा आरोपी काय लय मोठी गोष्ट नाही अरे आमची अशी भजिती गेली आमचे फुलं टाकणारे सुद्धा गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर ता कमेंट टाकली कमेंट बोलला असं काही आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट आहे ही किती मोठी गोष्ट आहे साधे एकशे साठ चे पोरं सुद्धा एकशे सात म्हणजे सहज विषय एकशे चोपन्नच्या नोटीस मध्ये सुद्धा निवून बसवले हो तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाला न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीचं प्रकरण झालं राजगुरुनगरला झालंय त्यानंतर उरण मध्ये झाले काल धाराशिव मध्ये झाले आंबड मध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला सत्तेच पाठबळे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून नेणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे मराठा थान, मराठ्यांना संपवायला ते चिल्लड चिलट तुम्हाला धरता येत नाही मग आम्ही जर खवळत आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडवून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारानं त्यांना पळून लावले त्याचंही कुटुंब उठून आठ टाका म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी अटक करायची परवानगी फक्त राज्यपाल चीच लागते विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला कर अटक करायचं पर झालं तर राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल तुमचाची त्या विचाराला काही काम नाही तेवढं काम तरी होईल एखाद्या झटक्यात तुमचं आडायचं होऊन जाईल तुमचा झपका जगायचं तेवढं पण तुपारा म्हणतात लोक मग ते म्हणते मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार मग तो कोणी पण असू तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार माझी शेवटची विनंती आहे संतोष भायला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा नसता हे राज्यभर लोन जाणार आहे आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना कसली जगीरदाराच्या आवारात आली तरी म्हणून जरांगे मॅटर दाबून घेत नसतो कडे ये पण येऊ हो दे माझी सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष भायला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना माग सारखायचं नाही बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच नाही झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे पवारसाहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळ पोहोच सगळ्याला आठ टाकी देईल शंभर टक्के अशी आपण सगळे आशा व्यक्त करू कारण आपल्या ले लेकरांना लेखीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू मुख्यमंत्र्याला मनात टाकाणार राव कपा कपा उठल आता तुमचं तरी काय नीट राहतो मला का डिझेल झेल आणायचं आणायचंय काय काय कनाकना जायचं एक ट्रक टप्पू भर गा कोचा धर गबा कोचा द्यायचे टाकून सगळे गपा गप जाऊन द्यायचे मध्ये काय तरी नीट तुम्हाला काय राह डिझाल वर पैसे लागत त्याला काय एवढं लोन घ्यायचं तुम्हाला साप नका पोसू साफ येत बरे मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साफ आहेत यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टंगडी करून मुत येत पोसू नका यांना तुम्ही पोचल आम्ही चरबी उतरणार आहेत मग शंभर टक्के चरबी उतरणार आपण ज्याची चरबी उतरेल म्हणलो ना त्याची उतरत असतो आवला दे गाव लागी उतरणार म्हणजे उतरणार आपण सगळे जरा संतोषबाईच्या पाठीशी उभा राहू भायाला शेवटी श्रद्धांजली होणार आहे राजेंच भाषण झाल्याशिवाय एका नाही जागा अजिबात सोडायची नाही कारण मला आधीच सांगितलंय तुम्ही बोलले की सगळे उठून पळतील म्हणले त्यामुळे मी बात राजांना सुद्धा उठायचं नाही धन्यवाद जय शिवराय